नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama आणि Akshay अर्थाला घेऊन हॉस्पिटलला निघलेले असतात. तर Akshay ramaला विचारतो की तू तिची फाईल घेतली ना? तर rama म्हणते की हो, आणि Akshayच्या हातामध्ये सर्व बॅग असतात. तर सीमा तेथे बसलेली असते. सीमा विचारते की काय तुम्ही अर्थाला घेऊन कुठे निघालात? तर Akshay म्हणतो की अगं आम्ही जरा हॉस्पिटलला जाऊन येतो, आम्हाला जरा काळजी वाटते. तर सीमा घाबरतच विचारते की काय काय झाले, अर्था बरी आहे ना? तेव्हा rama म्हणते की अहो आई, तिचे डोके ह्या बाजूने जरा चपटे होते. तर सीमाला हसू येते आणि डोक्याला हात लावून म्हणते की अरे देवा, एवढीची गोष्ट आणि तुम्ही तिला डॉक्टरांकडे घेऊन चाललात, यात काहीही काळजी करण्यासारखे नाही अरे. तेव्हा rama विचारते की म्हणजे काय? तर सीमा म्हणते बाळ जर बराच वेळ एका बाजूने जर झोपले तर एका बाजूने ते डोके चपटे होत असते, कारण मेंदू पूर्ण डेव्हलप झालेला नसतो. आणि यावर अगदी सोपा उपाय आहे, तुझ्या आईने ती मोहरीची उशी दिली ना, त्यावर तिला झोपव. मोहरीच्या उशीवर बाळाचं डोकं ठेवायचे, म्हणजे त्या मोहरीच्या उशीवर बाळाचे डोके हे दाबले जाते आणि डोकं छान गोल गरगरीतच राहते. आणि हे झाले जुने उपाय. तुम्हाला हे जुने उपाय जर करायचे नसेल तर अगदी सोपे सुद्धा काही उपयोग आहे. जसे बाळाला एकाच कुशीवर झोपून द्यायचे नाही, बाळाची कूच जरा बदलत राहायची, मग त्यासाठी आपण लक्ष ठेवायला लागते. पाठीवर सुद्धा बाळाला जास्त वेळ झोपून द्यायचे नाही, म्हणून डोक्याचा मागचा भाग हा चपटा होत असतो आणि बाळाला उचलताना सुद्धा नीट लक्ष देऊन घ्यायचे. तर Akshay म्हणतो की नक्की ना, काही टेन्शन असल्यासारखे नाही ना, एवढंच ना? तर सीमा म्हणते की हो अरे एवढंच असतं, मी काही खोटं सांगते का? तुम्हाला सगळ्यांना मी लहानचे मोठे केले, मग मी कशाला खोटं बोलेल? या सगळ्याची सवय आम्हाला होती आणि एकमात्र आता तर तुम्ही खरे आईबाबा शोभतात. जर अशा छोट्या छोट्या काही गोष्टी तुम्हाला वाटल्या तर तुम्ही नक्की आम्हाला येऊन विचारा, मी नसेल तर आईंना विचारा, आम्ही सर्व तुम्हाला सांगू. Akshay म्हणतो की आम्हाला तर खूप टेन्शन आले होते, ramaने खरंच मला खूप टेन्शन दिले होते, रात्रभर झोपलो सुद्धा नाही मी. तेव्हा सीमा म्हणते की अरे तिला सुद्धा कुठे माहिती ह्या सर्व गोष्टी पण होईल, हळूहळू तिला ह्या सर्वाची सवय होईल. आणि मला काय वाटते, तुम्ही डॉक्टरांची अपॉइंटमेंट तर घेतली, मग एकदा जाऊन या, जनरल चेकअप वगैरे होऊन जाईल. आणि बरं मी सर्वांसाठी नाश्ता तयार करते, तुम्ही जरा खाऊन जा. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, आल्यावर नंतर खाऊ. म्हणून rama आणि Akshay बाहेर गाडीजवळ येतात. तर rama Akshayला विचारते की नॅपकिन घेतली, दुधाची बाटली घेतली का आणि डायपर वगैरे? तर Akshay हो हो करत असतो. आणि परत rama म्हणते की शी बाबा, मीच बॅग भरायला हवी होती, सतत माझ्या मनामध्ये हेच राहील की हे घेतले की नाही, ते घेतले की नाही, हे राहिले का ते राहिले का, सगळं असंच चालू आहे. तर Akshay म्हणतो की काय ग, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? rama म्हणते की अहो ठेवला होता मागच्या वेळेस, परंतु त्यावेळेस मी तुम्हाला 3-4 झबली घेण्यासाठी सांगितले होते, तुम्ही किती घेतली? 2. तेव्हा Akshay म्हणतो की मला काय माहिती होते की तिच्या लाळेमुळे ती झबली ओली होतील. rama म्हणते की अहो लाळांसाठीच असते, मग होऊ शकते चूक. Akshay म्हणतो की मला काय डझनभर मुलांचा अनुभव आहे का? rama म्हणते की मग मला आहे का? तुम्हाला फक्त भांडणाचा चान्स लागतो, लगेच तुम्ही भांडत बसता. तेव्हा Akshay विचारतो की मी सुरू केले का भांडण? तर rama म्हणते की अहो चला, अगोदरच तिकडे गर्दी असते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं बस ना गाडीमध्ये, आणि गाडीचा दरवाजा उघडून तो रमाला आतमध्ये बसवतो. तेव्हा rama ही बाळाला म्हणते की बघ कसा चिडका बिब्बा आहे तुझा बाबा. आणि Akshay गाडीमध्ये बसून रमाला म्हणतो की स्वतः तू भांडण काढत असते आणि शेवटी मला दोष देत असते. तेव्हा rama म्हणते की अहो चला आता, अर्थाला सुद्धा घाई झाली डॉक्टर काकांकडे जाण्याची, हो की नाही अर्था? पग कसे भांडत बसतात माझ्याशी. तेव्हा Akshay म्हणतो की अर्था आपल्या आयुष्यात आल्यापासून तू माझ्याशी व्यवस्थित बोलली सुद्धा नाही, कायम भांडत असते, तुझे लक्षच नाही माझ्याकडे. तर rama म्हणते की वा, तुम्ही काय वेगळं करता, आठवा बरं शेवटची छान दिसते असे केव्हा म्हणलात तुम्ही, आठवते का? नाहीच आठवणार, कारण तुम्ही म्हटलेच नाही. तेव्हा Akshay म्हणतो की हो, गडबडीत राहून गेले, आत्ता म्हणू का? तर rama म्हणते की आठवण करून दिल्यानंतर कोणी म्हणेल. तेव्हा Akshay म्हणतो की ए चिडके छान दिसती. तर रमाचा सुद्धा राग जातो आणि ती Akshay ला म्हणते की तुम्ही सुद्धा. तेव्हा Akshay खुश होऊन रमाच्या हातांचा किस घेत असतो आणि रमाच्या हाताचा वास घेऊन म्हणतो की खरंच काय स्मेल आहे हा बाळांचा स्मेल. rama म्हणते की चला आता गाडी सुरू करा. तर Akshay आणि rama हॉस्पिटलला निघून जातात. त्यानंतर इकडे अभि हा दारूच्या नशेतच असतो आणि तो तेथेच आपल्या चप्पल फेकून देतो आणि सोफ्यावरच हा झोपी जातो. तर सीमा म्हणते की अरे उठ बाळा अभि, नाश्ता करून घे, भूक लागली असेल, आणि काय झाले, तब्येत बरी आहे की नाही, रूममध्ये जाऊन झोप. तेव्हा अभि म्हणतो की मोठी आई झोपून दे, मला झोपायचे. आणि तेवढ्यात आनंद बाहेर येतो आणि सीमाला विचारतो की आई काय ग, काय झाले? सीमा म्हणते की अरे उठतच नाही, मी त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, नाश्ता तयार आहे पण नाहीच म्हणतो. मी म्हटले की तुझ्या खोलीमध्ये जाऊन झोप, तर त्याला सुद्धा नाही म्हणतो, तू बघ ना जरा. तर आनंद हा अभिला उठायला जातो, तर अभि खाली पडणार तोच लगेच सीमा आणि आनंद त्याला व्यवस्थित करतात. तेव्हा अभिची ती अवस्था बघून सीमा म्हणते की बिचारा खरंच किती शहाणा मुलगा होता, पण काय होऊन बसले हे सर्व, आणि झोपून दे त्याला. आणि आनंदला विचारते की तू खाणार का? त्यानंतर इकडे आनंद नाश्ता करून रूममध्ये येतो. तर जान्हवी ही आनंदला म्हणत असते, कारण जान्हवीचे पार्ट बदललेले असते आणि ती अभिबद्दलच आनंदला बोलत असते की अभि सध्या खूप बदललाय, बाथरूममध्ये गेल्यानंतर नळसुद्धा तसंच ऑन सुरू असतो. तेव्हा आनंद म्हणतो की काय ऑन, आणि तू कशाला त्याच्या पाठीमागे जात असते वॉच ठेवण्यासाठी. आणि तेवढ्यात rama त्यांच्या रूममध्ये येते. जान्हवी म्हणते की वेडा आहेस का, मी कशाला वॉच ठेवेल. तर rama विचारते की काय केले अभिदादांनी. जान्हवी म्हणते की मी नाही सांगू शकणार. तर आनंद म्हणतो की मी सांगतो. आणि rama ॲक्च्युली आरती गेल्यानंतर अभि हा कम्प्लिटली लॉस झाला, म्हणजे तो कम्प्लिटली डिस्टर्ब झाला, इतका तो झाला की त्याला दैनंदिन त्याच्या गोष्टीचा सुद्धा विसर पडायला लागला.
आणि हे जर हळूहळू वाढत गेले तर rama खूप अवघड होऊन बसेल. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर आभ्याला या फेसमधून बाहेर काढावे लागणार आहे. rama म्हणते की हे कळते, परंतु अभिदादा माझ्या एक गोष्ट लक्षात आली, त्यांना जर ह्या फेसमधून बाहेर काढायचे असेल तर एकच व्यक्ती त्यांना या फेसमधून बाहेर काढू शकते. जान्हवी विचारते की ते कोण, तर rama म्हणते की आरती वहिनी. जान्हवी म्हणते की अरे बापरे, आरती तर या जगातच नाही, मग ती कशी त्याला भानावर आणेल. rama म्हणते की हो मला ते माहिती आहे, पण एक आयडिया माझ्याकडे आहे. तेव्हा rama, आनंद आणि जान्हवी यांनी अभिला भानावर आणण्यासाठी एक प्लॅन केलेला असतो. त्यानंतर अभि हा वॉशरूमला येतो तर आपला चेहरा धुतल्यानंतर तो नळ हा ऑनच असतो आणि बाहेर जायला निघतो तर तेथे आरतीचा फोटो त्याला दिसतो आणि परत त्या आरतीच्या फोटोवरून हात फिरवत तो त्याच्या लक्षात येते की नळ तर चालूच आहे, म्हणून तो नळ बंद करतो आणि त्या फोटोला बघत म्हणतो की विसरलोच मी खरंच नळ बंद करण्यासाठी, आणि तू का यावेळेस मला ओरडली नाहीस ग आरती, अभि नळ बंद कर, अभि नळ बंद कर, एकदा ओरड ना माझ्यावर. म्हणून अभि पुन्हा नळ ऑन करतो. त्याला असे वाटत असते की आरती पुन्हा एकदा माझ्यावर ओरडेल आणि आरती यापुढे मी नक्की नळ बंद करत जाईल असे त्या फोटोकडे बघत म्हणत असतो. त्यावर अभि हा किचनमध्ये येतो आणि फ्रीजमधून तो ॲपल खाण्यासाठी घेतो आणि फ्रीज तर तसेच ऑन ठेवतो आणि तेव्हा तेथे त्याला आरतीचा फोटो दिसतो आणि त्याच्या लक्षात येते की फ्रीज तर माझ्याकडून चालू म्हणजे उघडेच राहिले आणि लगेच तो म्हणतो की सॉरी, आता माझ्या लक्षात आले, फ्रीजचे दार मी लावून घेतो. आणि त्यानंतर तो दारूची बॉटल घेऊन ग्लास घेतो आणि खुर्चीवर बसून दारू प्यायला लागतो. तर तेथे Akshay आरतीचा फोटो घेऊन येतो आणि काय रे अभ्या, झाले का तुझे परत सुरू असे विचारतो. किती पिशील रे? तर अभि म्हणतो की पिऊन दे, मी पिणारच आहे माझ्या आयुष्यामध्ये. तेव्हा Akshay म्हणतो की असे तुला वाटते, परंतु नीट जर विचार केला तर तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही अशा गोष्टी आहे आणि rama सुद्धा हे सर्व वरून बघत असते. तेव्हा Akshay आपल्या हातातील फोटो हा अभिसमोर ठेवतो आणि आरती वहिनी जर असती तर आज तिला हे सर्व आवडले असते का असे म्हणतो. तर अभि त्या फोटोकडेच बघत असतो. तेव्हा अभि दारूचा ग्लास खाली ठेवतो आणि आरतीचा तो फोटो हातामध्ये घेऊन त्या फोटोकडेच तो बघत असतो. तेव्हा rama आणि Akshay ला एकदम डन करतात एकमेकांकडे खुणावून. तर ramaला सुद्धा खूप आनंद होतो कारण अभि यातून हळूहळू बाहेर येत असतो. rama धावतच आतमध्ये येतात तर काका, सीमा आणि आनंद येतच असतात. तर rama म्हणते की खरंच तुम्हाला माहिती आहे का, आपण जो प्लॅन केला त्यामुळे अभिदादामध्ये खरंच खूप बदल होतोय. तर काका म्हणतात की rama तू खरंच खूप छान असा उपक्रम शोधून काढला. सीमा म्हणते की हो rama, अभिला खरंच खूप त्रास होतो आणि त्या त्रासातून आपणच त्याला बाहेर काढायचे, मग त्यासाठी आपण वाटेल ते करूयात. तेव्हा काका म्हणतात की खरं सांगू का, rama आणि Akshay अभिसाठी आणि अर्थासाठी जे काही करतात ना, खरंच तुमचे आभार कसे मानू हेच मला नाही कळत. तेव्हा Akshay सुद्धा तेथे आलेला असतो. rama म्हणते की अहो काका, आभार कसले मानायचे त्यामध्ये, आपण एकत्र राहतो कुटुंबात. तुम्ही मुंग्यांची रांग तर बघितली ना, त्या सर्व कशा एकमेकांशी अगदी चिकाटीने असतात, मग तसेच कुटुंबाचे सुद्धा असते. आपणच आहोत एकमेकांसाठी. तर रमाच्या या बोलण्याची सर्वांना गोड हसू येते. तर आनंद म्हणतो की वा, खरंच कमाल, सेम रंगांसारखं बोलली तू. कॅनव्हासवर जेव्हा सर्व रंग एकत्र येतात तेव्हा तो पांढरा कॅनव्हास सुद्धा छान भरून निघतो. तेव्हा Akshay म्हणतो की अगदी खरे आहे, पण मला जरा वेगळीच भीती वाटते. तर सीमा म्हणते की काय रे? तर Akshay म्हणतो आभ्याच्या या सवयीला आपण घरी आळा घालू शकतो, परंतु तो बाहेर जाऊन दारू पिला तर? तेव्हा काका म्हणतात की नाही रे, आज आर्था माझ्याजवळ आली आणि आभी आज पेलेला नाही, मग त्याच्या नजरेमध्ये जर आर्था आली आपण तिला त्याच्याकडे नेऊन देऊयात. अर्थाबद्दल जर त्याच्या मनामध्ये प्रेम वगैरे जर आले तर हे करून बघायला काय हरकत आहे. आनंद म्हणतो की हो काका, अगदी गुड आयडिया आहे तुमची, आपण असेच करूयात. तेव्हा rama म्हणते की पण मला जरा भीती वाटते की अभिदादा त्या दिवशी जे काही वागले ते मी नाही विसरलेले अजून. काका म्हणतात की अगं rama, पण आपण सर्वजण येथे आहोत, अभि असा वेडेपणा नाही करणार. तेव्हा सीमा म्हणते की हो, बाळाचा जर स्पर्श त्याला झाला तर त्याला सुद्धा बरे वाटेल, अभि नक्की सुधारेल, मी तुम्हाला सांगते हे सर्व. माझा अभि खरंच खूप गुणी मुलगा आणि शहाणा आहेच, हळवा सुद्धा, नक्की तो सुधारेल. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे. आणि तेवढ्यात आनंदला समजते की अभि आला आणि तो सर्वांना सांगतो की अभि आला म्हणून सर्वजण लगेच आजूबाजूला जाऊन लपतात आणि काका मात्र एकटेच तेथे आर्थाला घेऊन बसतात. आणि तेवढ्यात दरवाजात अभि येतो. तर काका म्हणतात की आर्था अगं कशाला रडतेस, बाबा आला आता. आणि तिला मुद्दाम ते अभिजवळ घेऊन येतात. तेव्हा मुद्दाम काका हे आर्थाला शांत करत असतात. आर्था ही जोरजोराने रडत असते. तर अभि तिच्याकडे न बघता म्हणतो की बाबा त्या बाळाला अगोदर शांत करा. तेव्हा काका म्हणतात की अरे अभि, आर्था किती लहान आहे, तिला सांगता येते की रडू नको म्हणून. आणि तेवढ्यात आर्था ही हसायला लागते. तर काका म्हणतात की अरे वा, बाळाला हसायला सुद्धा येते. आणि अभिला म्हणतात की अरे बघ ना, आर्था हसताना किती गोड दिसते. तेव्हा अभि रागाने म्हणतो की बाबा मला तिच्याकडे नाही बघायचे. तेव्हा Akshay, rama आणि आनंद, सीमा हे सर्व चोरून बघत असतात. अभिच्या त्या बोलण्याचं त्यांना सुद्धा खूप वाईट वाटते. काका म्हणतात की अरे अभि प्लीज असं करू नकोस, की जेव्हा आर्था हसते तर अगदी तिच्यामध्ये आरतीचा भास होतो. अरे अभि खरंच ऐक ना माझे. तेव्हा अभिच्या हातामध्ये आरतीचा फोटो असतो आणि ही माझी आरती, आणि आरतीच्या फोटोकडे बघून त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर काका म्हणतात की अरे बघ ना हिच्याकडे, आरतीचाच भास हिच्यामध्ये होतो, अगदी आरतीसारखीच दिसते. आईची नाही निदान बापाच्या मायेची ऊब तिला मिळून देणारे. अभि आर्थाकडे बघत असतो आणि डोळ्यामध्ये मात्र खूप पाणी येत असते. तर काका म्हणत असतात की अरे अभि बघ ना, हिच्या डोळ्याची ठेवण अगदी आरतीसारखी आहे, तू जरा बघ, तिच्याकडे लक्ष दे.
तेव्हा अभि रडतच विचारतो की बाबा खरंच तुम्हाला हिच्यामध्ये आरती दिसते? काका म्हणतात रे होय रे सोन्या, आरतीच्याच रूपाने ती परत आली, तिच्याकडे बघ ना तू. तर आरता खूप छान अशी अभिकडे बघत असते आणि अभि मात्र रडत आरत्याकडे बघत असतो. ते सर्व बघून सीमा, rama आणि आनंद, Akshay यांना खूप आनंद होतो. तेवढ्यात शशिकांत घरी येतो आणि काय रे अभि, तू तुझ्या बापासारखाच असा. तेव्हा अभि म्हणतो की अरे काका, ही माझ्या आरतीसारखी दिसते का? तर शशिकांत म्हणतो की नाही रे, विसर तू हे सर्व आणि आज तू माझ्याबरोबर चल, तुला आज मी जन्नत दाखवणार आहे. तर शशिकांतचा सर्वांना खूप राग येत असतो. तेव्हा काका रागाने म्हणतो की दादा हे सर्व काय चालले तुझे? तर शशिकांत म्हणतो की काय चालले म्हणजे, तो पुरुष आहे, त्याला पुरुषांसारखे वागवतो मी, निदान वागण्याचे धडे तरी देतोय, तुमच्यासारखे बिळातले पुरुष. म्हणून ते अभिला घेऊन जायला लागतात. तर Akshay बाहेर येतो आणि ओ थांबा असे म्हणून कुठे घेऊन चालला त्याला असे विचारतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय रे, तू त्याचे वकीलपत्र घेतलेस का? तेव्हा Akshay म्हणतो की आम्ही अभिला त्याच्या आणि आरतीच्या बाळाजवळ नेण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही त्याला लांब घेऊन जाताय. तेव्हा शशिकांत म्हणतो की तेच त्याला नकोय, तुम्हाला कळत कसे नाही की तो दुःख विसरण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही त्याला परत परत तेच ते आरती आरती, ते पग आरतीचे बाळ, ते बाळ आरतीसारखे दिसते, ते काय चालले सर्व? आणि अभिला म्हणतो की चल अभि बाहेर पड, तू पुरुष आहे ना, पुरुष घरात थांबत नाही, त्याचे मैदान बाहेर आहे. तर सीमाला सुद्धा खूप राग येतो आणि ती रागाने म्हणते की शी. तेव्हा शशिकांत म्हणतो की हे घरात थांबणारे घर कोंबडे असतात, तुझ्या बापाकडे बघ, चल मी तुला आज जन्नत दाखवतो, जन्नत जन्नत लुटूया आणि धुमाकूळ घालूया चल. तेव्हा सीमा म्हणते की ऐका, अभिला त्याच्या बाळाकडे प्लीज राहून द्या. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुम्ही आहात ना, इतकी मोठी फौज आहे बाळाला सांभाळण्यासाठी, मग अभि कशाला लागतो आणि अभि चल परत. तर काका म्हणतात की अरे अभि तू हिच्याकडे बघ एकदा. अभि म्हणत असतो की नाही, ती माझी आरती नाही, मी नाही तिच्याकडे बघू शकत. तर काका म्हणतात की असे नको करू बाळा, ती तुझी आरतीच आहे. तर अभि जोराने ओरडतो की ती माझी आरती नाही आणि शशिकांत अभिला धरून शेवटी घेऊनच जातो. तर Akshay म्हणतो की अरे अभि थांब थांब. तर आनंदला खूप राग येतो, काय निर्लज्ज माणूस आहे हा. काका म्हणतात की खरंच वाईट वाटते की दादाने अभिषेकला सुद्धा स्वतःसारखे स्वतःच्या पावलावर पाऊल ठेवून चालायला शिकवले. तेव्हा आनंद म्हणतो की काके तू स्वतःला सांभाळ, आपण यातून काहीतरी मार्ग काढूयात, तू नको काळजी करू. तर Akshay म्हणतो की नाही, हा शशिकांत मुकादम यांचा काहीतरी नवीन डाव आहे, मला डवसण्यासाठी, मला हरवण्यासाठी हे या अभिला बिघडवतात, पण हे मी नाही होऊन देणार. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आनंद अक्षयला म्हणत असतो की तुम्हाला दोघांना ब्रेकची गरज आहे, त्यामुळे तुम्ही दोघे जण कुठेतरी बाहेर जा, आम्ही अर्थाला सर्वजण सांभाळतो, तुम्ही प्लीज काळजी करू नका. तर rama अर्थाला घेते, आम्ही आलो लगेच जातो आणि लगेच येतो म्हणून अर्थाला ती खूप घेऊन रडत असते. तेव्हा सीमा म्हणते की अगं रमे, एकच दिवस तुम्ही चाललात मग. तेव्हा पार्वती आजी येते आणि Akshay आणि rama बाहेर निघलेले बघून विचारते की बाहेर चाललात का कुठे? तर Akshay म्हणतो की हो, आम्ही दोघे जण बाहेर चाललो. तेव्हा आजी म्हणते की अर्थाला सोडून का? तर rama आणि Akshay आजीकडे बघत असतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.